छत्तीस अप्पर चेस्ट आहे, तीस कंबर आहे, पाठीमागचा गळा दहा इंच आहे आणि उंची चौदा इंच आहे आणि कंबर तीस इंच आहे. Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्याकडे कस्टमरचा ब्लाऊज आलेला आहे. ह्या ब्लाऊजमध्ये हे बघा, थोडीशी तब्येत आहे ब्लाऊज, म्हणजे हा ब्लाऊज आहे आपल्याकडे, पुढचा डीप गळा आहे, पाठीमागचा बोटनेकचा गळा आहे. तर प्रॉब्लेम काय आहे, ह्या साईडला इथे रिंकल्स येतात. आता घातल्यानंतर इथे रिंकल्स पडतात, तुम्हाला मी फोटोमध्ये पण दाखवतो. इथे ज्या रिंकल्स पडतात याचं दोन कारणं असतात. एक तर आपली स्लीव्ज कटिंग चुकलेली असते किंवा आपल्या मोंढ्याचा जो आपण आकार देतो ते चुकलेलं असतं, किंवा मोंढ्यामध्ये माप जे घेतो आपण, मोंढ्याचा उतार जो देतो तो जर कमी जास्त झाला तर अशी चूक होऊ शकते किंवा असे रिंकल्स पडू शकतात. तर याच्यावरती आपल्याला परफेक्ट सोल्युशन काय आहे, जर तुम्ही कटिंग बरोबर करतायत, सगळे माप व्यवस्थित टाकतायत, तरीही रिंकल्स पडत असतील तर आपल्याला मोंढ्यामध्ये जे रिंकल्स पडतात ते जे जास्त मार्जिन होते, जे एक्स्ट्रा कपडा होतोय तो कसा कट करायचा आणि त्याची व्यवस्थित मेथड काय आहे हे तुम्हाला आज मी शिकवणार आहे आणि सांगणार आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. जर तुम्हाला काही समजलं नाही तर मला कमेंट करा. दुपारी जेवढे तुम्ही कॉल केले होते, ज्यांचे कॉल मी अटेंड केले नाही, ऑनलाईन क्लासेस चालू असल्यामुळे मला ऑनलाईन क्लासेसमध्ये कॉल घेता येत नाही, त्यामुळं दुपारच्या वेळेस कॉल न करता तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळच्या वेळेस कॉल करत जा, जेणेकरून मला प्रॉब्लेम तुम्हाला शेअर करता येतील, सांगता येतील. तर आता बघूया आपण मोंढ्यातलं जे माप आहे ते कसं आपण मोंढ्यात ज्या चुन्या पडतात, पुढच्या साईडला ज्या घड्या पडतात त्या कशा आपण काढायच्या, त्या मी त्यामागे मी व्यवस्थित मेथड काय आहे ते. तर हे बघा, आपलं जे माप आहे मी तुम्हाला आज सांगतोय ते आपलं जे माप आहे अप्पर चेस्टचं छत्तीस इंच माप आहे, मोठी साईज आहे आणि आपली लेंथ चौदा इंच आहे. अप्पर चेस्ट छत्तीस आहे, छत्तीसची आपली छातीचं माप आहे, उंची आपली चौदा इंच आहे. तुम्हाला मी मोंढ्याचं माप कसं कटिंग करायचं ते दाखवतो. हे बघा, वरच्या साईडला आपण इथे शोल्डर घेतलेलं आहे, इथे आपण खाली उंची घेतलेली आहे. उंची तुम्हाला मी मोजून दाखवतो. हे बघा, इथे आपण चौदा इंच उंची घेतलेली आहे, खालच्या साईडला अर्धा इंच आपण मार्जिन ठेवला. आता यानंतर बघा, मी इथे अडीच इंच गळारुंदी घेतली, तीन इंच शोल्डर घेतला. आपण इथे साडेपाच इंचावरती मोंढा उतरवलेला आहे. आपलं माप छातीचं जे आहे अप्पर चेस्टचं ते छत्तीस इंच आहे. तर अशा पद्धतीने आपण मोंढा उतरवलेला आहे. आता बघा, मी इथे कंबर अप्पर चेस्टचं माप टाकतो. हे बघा, इथे नऊ चौक छत्तीस, छातीचा चौथा भाग घेतला आहे, पुढे आपण सव्वा इंच मार्जिन ठेवलं आहे आणि आपलं कमरेचं जे माप आहे ते तीस इंच आहे. तर इथे मी तीस इंचावरती मार्किंग केली, पुढे एक इंच आपण टक्ससाठी घेतलेलं आहे आणि पुढे आपण फिटिंगची लाईन घेतलेली आहे.
तर इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. ह्यानंतर काय केलं आपण, इथे आपण एक इंचावरती इथे मोंढ्याला आपण शेप दिलेला आहे. आता आपलं हे बघा, ही जी बाजू आहे आपली ही परफेक्ट बॅक साईड कटिंग झालेली आहे. कमरेचं माप तीस आहे, अप्पर चेस्ट छत्तीस आणि उंची चौदा आहे. छत्तीस अप्पर चेस्ट आहे, तीस कंबर आहे, पाठीमागचा गळा दहा इंच आहे आणि उंची चौदा इंच आहे आणि कंबर तीस इंच आहे. तर आपण साडेपाचवरती मोंढा उतरवला आहे, अडीच इंच गळा रुंदी घेतली, तीन इंच शोल्डर पट्टी घेतली, कमरेचा चौथा भाग घेऊन आपण इथे मार्क केले. आपण सगळे माप एकदम बरोबर टाकलेले आहे. आपलं मोंढ्याचं माप साडेसतरा आहे, ते पण आपलं एकदम परफेक्ट आलेलं आहे. पण आपला मेन प्रॉब्लेम जो आहे तो इथं मोंढ्यातले रिंकल जात नाही, सगळे माप बरोबर टाकून पण रिंकल जात नाही. तर अशा वेळेस काय करायचं आपल्याला, मोंढा ज्यावेळेस आपण फ्रंट साईडचा कट करतो ना, तर त्याच्यात एक खालच्या साईडला आपल्याला इथे एक असा, ज्यावेळेस आपण आपण मोंढा कट करतो तर त्यावेळेस आपण खालच्या साईडला असा उतार, खालच्या साईडला असा मोंढा छाटतो. इथे इथे अर्धा इंचावरती आपण असा अर्धा ते पाव इंचावरती मोंढा छाटतो. पण इथे मोंढा छाटल्याच्या नंतर जर इथे रिंकल्स पडत असतील तर तुम्ही इथून अर्धा इंच आतमध्ये यायचे. काय करायचं आपल्याला इथे असं अर्धा इंच आतमध्ये यायचे आणि अर्धा इंच आतमध्ये आल्याच्या नंतर इथे आपल्याला अशा पद्धतीने मोंढा छाटायचा. बघा, एक पद्धत आपण थोडीशी खाली केलेली जी रेग्युलर आपण कटिंग करतो, तरी पण आपल्या इथे रिंकल्स पडत असतील, इथे मार्जिन एक्स्ट्रा होत असेल, फुगा येत असेल, तर काय करायचं आपल्याला मोंढा छाटताना असा अर्धा इंच आतमधून छाटाय छाटायचा आहे. आणि अर्धा इंच आतमधून छाटल्यानंतर आपलं इथे आपण बरोबर मोजून बघायचं आपलं जे आर्मोलचं माप आहे ते साडेसतरा आहे का. तर इथे बघा, इथे आपलं आर्मोलचं माप एकदम परफेक्ट आलेलं आहे, आठ दोन सोळा, सतरा, साडेसतरा. तर अशा पद्धतीने मोंढा छाटायचा आहे. आपण कधी कधी खालच्या साईडला मोंढा छाटतो तर आपल्याला वरच्या साईडला मोंढा छाटायचा आहे आणि इथे मोंढा छाटायचा आहे फक्त फ्रंट साईडला, बॅक साईडला आहे तसा सरळ ठेवायचा. आणि फ्रंट साईडला इथे मोंढा छाटल्याच्या नंतर तुम्ही ब्लाऊज कटिंग करून शिवा किंवा जो ब्लाऊज तुम्ही शिवलेला आहे, आता हा जो ब्लाऊज आहे, हा जो ब्लाऊज आपण शिवलेला आहे ह्याच मापाबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता इथे बघा, इथे काय केलेलं आहे त्यांनी, हा हायनेकचा ब्लाऊज आहे, हा पोर्शन थोडासा जास्त झालेला आहे. तर आता मला काय करावं लागेल, याचा इथे जो फुगा येतोय हा कमी करण्यासाठी मला स्लीव्ह बाजूला काढून इथे अशा पद्धतीने इथे जी ही जी मार्जिन आहे इथे हे एक्स्ट्रा झालेलं आहे. इथे इथे आपल्याला असं मार्जिन जे आहे हे एवढ्या पद्धतीने आपल्याला इथे असं मार्जिन कट करून घ्यायचं. तर आपल्याला काय करायचं, इथून असं एवढं आपल्याला हे जे माप इथे जे दाखवलंय मी तुम्हाला मार्किंग, ह्या मार्किंग प्रमाणे आपल्याला इथे असं मोंढ्याचं माप छाटून घ्यायचंय. म्हणजे हा जो फुगा होता एक्स्ट्रा तो इथे येणार नाही, कारण हा पोर्शन त्या हा पोर्शन जास्त झालेला आहे. बॅक साईडला जर तुम्ही बघितलं तर बरोबर आहे, पण फ्रंट साईडलाही बरोबर, फ्रंट साईडला तो फुगा येण्याचं कारण म्हणजे इथे कपडा एक्स्ट्रा जमा होतोय. तर ज्यांचा पण ब्लाऊज शिवल्याच्या नंतर इथे जमा होतोय त्यांनी अशा प्रकारे मोंढा छाटायचा आहे. अर्ध्या आतल्या बाजूला अर्धा इंच घ्यायचे, वरच्या साईडने इथून सुरुवात करायची मोंढा छाटायला पुढच्या साईडचा, आणि अशा अशा पद्धतीनं आपल्याला मोंढा छाटून घ्यायचा आहे. यामध्ये आपलं आर्मोलचं माप परफेक्ट राहील, थोडंसं लूज झालं तर चालेल, पण कमी होता कामा नये.
तर भरपूर साऱ्या ताईंनी कमेंट केले होते की दादा आर्मोलमध्ये रिंकल पडतात, त्याच्यावरती एक एक पर्याय सांगा आम्हाला, त्याच्यावरती काय उपाय पाहिजे. आर्मोलमध्ये जे रिंकल्स पडतात ना त्याच्यावरती भरपूर साऱ्या मेथड आहेत, मी हळूहळू सर्व मेथड तुम्हाला सांगणार आहे. तर आज जो प्रकार आहे, जर तुम्हाला आर्मोलमध्ये पुढच्या बाजूला फ्रंट साईडला जर मोंढ्यामध्ये घड्या पडत असतील ब्लाऊजच्या साईडनी कटोरीच्या साईड पीसला, तर अशा पद्धतीनं मोंढा छाटायचा अर्धा इंच मी दाखवल्याप्रमाणे, तर शंभर टक्के जो घडी पडते किंवा जे खेचल्यासारखं होतंय, घडी पडते किंवा जो फुगा येतोय तो सॉल्व्ह होईल. आणि जर दुसरं रिझन जे, आणि काय होतं भरपूर सारे रिझन असतात, तर तुम्ही काय करा, जे ज्यांना ज्यांना हा प्रॉब्लेम त्यांनी मला व्हॉट्सअपला फोटो शेअर करा, मी पर्सनली कमेंट किंवा पर्सनली तुम्हाला रिप्लाय जरी नाही दिला तर त्या फोटो संदर्भात त्या सर्वांच्या कमेंटच्या संदर्भात मी व्हिडिओ तयार करेल. आणि हा जो मी तुम्हाला आज व्हिडिओ सांगितला हा पण मला भरपूर सारे फोटो आले होते, त्या त्याच्यामुळे त्यानुसारच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर पुढे तुम्ही मला जो पण तुमचा प्रॉब्लेम होतो ब्लाऊजमध्ये त्याचा फोटो शेअर करत जा, जेणेकरून मी त्याच्या संदर्भात व्हिडिओ बनवत जाईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.